बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाने विश्रांती घेतल्यानंतर आंबोली परिसरात दाट धुके पाहायला मिळाले आहे. महाराष्ट्राची चेरापुंजी समजल्या जाणाऱ्या आंबोलीत निसर्गाने पांघरलेला हिरवागार शालू, आकाशातून खाली आलेली ढगांची चादर, दाट धुके, उंच डोंगरातून पाहायला मिळणारे धुके यामुळे कोकणातील निसर्गाचे रूप अजूनच खुलून दिसत आहे. आंबोलीतील ही मनमोहक दृश्य पाहिल्यानंतर मन अगदी आनंदी होते.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.